राष्ट्रवादी सध्या दोन गटात विभागली गेली असली तरी त्यातला एक गट म्हणजे अजितदादांचा गट हा सध्या सत्तेत आहे. त्यामुळे अजितदादांचा गट सत्तेत असूनही त्यांचे पुतणे आणि कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar यांना ईडीनं समन्स बजावलंय. आता तुम्ही म्हणाल याचं कनेक्शन काय, तर Ajit Pawar गट सत्तेत आहे आणि rohit pawar हे शरद पवारांच्या बाजूनं आहेत, तरी त्यांचा फॅमिली कनेक्शन मात्र एकच आहेत, कारण ते पवार कुटुंबातले आहेत. आता रोहित पवारांना ईडीनं समन्स कशा प्रकरणी बजावलंय, तर बारामती अॅग्रो कारखाना प्रकरणात ईडीनं रोहित पवारांना समन्स बजावल्याचं कळतंय. या प्रकरणात ईडीनं त्यांना बुधवारी म्हणजेच चोवीस जानेवारीला चौकशीसाठी बोलावलंय. खरं तर काही दिवसांपूर्वी ईडीनं बारामती अॅग्रो कारखान्याशी संबंधित ठिकाणी आणि रोहित पवारांशी संबंधित ठिकाणी अशा जवळपास सात ठिकाणी सर्च ऑपरेशन केलं होतं, ज्यामध्ये पुणे आणि बारामतीतील काही ठिकाणांचा समावेश होता. आता रोहित पवारांना थेट ईडीनं समन्स पाठवलंय, त्यामुळे ही गोष्ट पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या लिलाव प्रक्रियेत बारामती अॅग्रो कारखान्याचा काय संबंध होता याविषयी रोहित पवारांची चौकशी होणार असल्याचं कळतंय. लिलाव प्रक्रियेत मूळ किमतीपेक्षा कमी किमतीत कारखान्याची जी विक्री झाली होती त्यात रोहित पवारांचं नाव आलं होतं आणि याच प्रकरणात रोहित पवारांना ईडीनं समन्स पाठवलंय असं वृत्त टीव्ही नाईननं दिलंय. त्यामुळे आता या चौकशीसाठी rohit pawar जातात का हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी रोहित पवारांना आलेल्या ईडीच्या समन्सवरून आता सत्ताधारी आणि विरोधकांमध्येही जुंपलेलं दिसतंय, कारण विरोधकांच्या बाजूनं शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारेंनी शिंदे फडणवीस अजितदादां सरकारसोबतच भाजपला खडे बोल सुनावलेत. तर अंधारेंच्या आरोपांनंतर भाजपकडून राम कदमांनीही त्याला प्रत्युत्तर दिलंय. त्यामुळे आता रोहित पवारांना ईडीनं बजावलेलं समन्स आणि त्यानंतर ठाकरे गटाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांना सुद्धा ईडीकडून समन्स बजावण्यात आलंय आणि त्यांना गुरुवारी म्हणजेच पंचवीस जानेवारीला चौकशीसाठी बोलावलंय. त्यामुळे एकीकडे अयोध्येतल्या राम मंदिराचा मुद्दा चर्चेत असताना दुसरीकडे सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना डिवचलं जात आहे असा आरोप सुद्धा अंधारेंनी केलाय. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं rohit pawar आणि किशोरी पेडणेकर ईडीच्या चौकशीला सामोरं जातात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.